आज खरोखरच दादाने शुभेच्छा दिल्यात आणि कोणाला दादा दादा तुमची गाडी सात नंबरवर हो आहे आणि तुम्ही आता शुभेच्छा दिलाय की मोहितला की तू एक नंबर केला पाहिजे काय सांगितलं काय म्हणतो मग एका पाठी माझ्या मुला कधी बदल सांगतो या बैलौच माझी एवढी निष्ठा आणि प्रेम आहे माझी गाडी फायनल गाडी चाललं पळय सगळं माझी सात नंबरला आहे तरी मी सांगितलं मोहिला बाबा सुरलो बाबा तू एक नंबर कर माझी शुभेच्छा तुझ्या पाठीची ऐक आणि मग माझ्या पाठीशी ऐक मित्रांनो बघा माझी आज गाडी क्षेत्रातलं खरोखरच मग ही वाक्य माझी ही मन भरणार वाक्य आज खरोखरच आज गुरु आज गुरु म्हणतात ना गुरुच्या मैदानात मागच्या वेळी हार झाली होती पण आज गुरुंना न पाहायला होतं तरी आज गुरुसाठी सगळ्या फॅन्ससाठी पाळलं आणि तुम्ही त्या शुभेच्छा काय मनापासून शुभेच्छा दादा आपल्या पेडगाव मध्ये सगळ्यांची चौथी की हॅटरी करावं पण ती हॅट्रिक आपल्या देवाची झालं नाही पण मागच्या वेळी त्याने हॅट्रिक करून दाखवली होती माणसाचा विषय असो किंवा जनावराचा विषय तुम्ही जे विचार करत चालत असं सगळंच घडत नाही आयुष्यात जर तसं घडलं असतं तर या जगातला एक सुद्धा माणूस दुखी झाला नसता त्यामुळं असं होणार उन्नीस वीस होणार त्यामुळं दुःख मान नसतं वेळ तेवढं पाच मिनिटं तेवढं मान मित्रांनो मित्रांनो छोट्या ड्रायव्हर खरोखर आज दिलदार मान दिलदार राजा म्हणजे खरोखर म्हणजे असं बैलगाड क्षेत्र पाहिजे मैत्रीपूर्व लढत पाहिजे हारू जिकू काय हो फक्त आनंद आज हा उद्या चुकू शकतो आज छोट्या ड्रायव्हर सांगितलं काय सांगितलं छोट्या दादा शुभेच्छा धन्यवाद